नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं सर्वांचं स्वागत करतो. आज आपण आपल्या नवीन गाडीच्या डिलिव्हरीसाठी चाललेलो आहोत. सोबत आहे तेजस, अभिज्ञा आणि सोनिया. आणि आपल्याला जो टाइम दिला होता डिलिव्हरीचा तो 5चा दिला होता, पण आता आपल्याला 5:30 इथे झालेले आहेत. म्हणजे परंपरेनुसार आपल्याला जो <laughs> टाइमपास करण्याची जी सवय आहे ती आज सुद्धा तसं झालेलं आहे. आणि आपण लवकरात लवकर शोरूम मध्ये पोहोचू आणि आपल्या गाडीची डिलिव्हरी घेऊया. आपल्या गाडीची स्टेअरिंग एक साईडला खेचते, थोडंसं हवा टायरमध्ये कमी असेल असं शक्यता वाटते. आणि कदाचित गाडीचा टायर पंक्चरही असावा, कारण आम्ही ज्या रस्त्याने जातो त्या रस्त्यावर एवढे खड्डे आहेत, बहुतेक तो पंक्चरच असेल. तर पुढे आहे खडकपाड्याच्या इथे, तिथे काढू आपण पंक्चर किंवा चेक करून घेऊ आधी असं काय ते.
ऑलरेडी लेट झालेलं आहे, त्याच्यात आपल्याला अजून लेट होत आहे.
तेजस खास आपल्या गाडीच्या डिलिव्हरीसाठी आलाय पुण्यावरून. आणि तो
मला बोलवलं गेलेलं आहे की तुला व्लॉग शूट करायचंय, तू ये. त्यामुळे मी आलेलो आहे.
सकाळी तो निघाला होता 7 वाजता, त्याला यायला जवळजवळ 12 वाजले आपल्या कल्याणला यायला. आणि तो KTM वर आलाय, रायडर आहे तो.
येस, तुम्हाला KTM चे व्लॉग्स बघायचे असतील तर तेजस लोकरेला सबस्क्राईब करा.
आणि आम्ही तेजस लोकरेला फॉलो करा. आणि आम्ही बऱ्याच आता राईड करणार आहोत सोबत. काय वाटतं तेजस, कुठे कुठे जायचं आपण राईडला?
करू ना. सगळ्यात आधी आपण गोव्याला जातो.
गोव्याला जाऊ. बाईकवर आम्ही गोव्याला जाण्याचं डिसाईड करणार.
बाईकवर आम्हाला गोव्याला जायचंय IBW ला. जर यावर्षी पॉसिबल झालं तर IBW ला आम्ही तुम्हाला दिसू.
हा, पॉसिबल कसं होईल आपल्याला तिथे जायचं?
पॉसिबल जर तू तुझा सेटअप रेडी केला तर आपण जाऊन या.
काय आहे तिथे म्हणजे असं?
इंडियन बायकर्स वीक येते IBW.
अच्छा, Okay.
तिथे सगळे बायकर्स, पूर्ण इंडियातले बायकर्स तिथे येतात.
पण त्याला आधी रजिस्ट्रेशन वगैरे करावं लागतं का?
करावं लागेल, ते आपण बघून घेऊ.
ओके, बरं.
पण जर आमचं पॉसिबल झालं, आमचे सेकंड ब्लॉगर जर स्टार्ट झाले तर मग आम्ही तिथलं पण एक करणार आहेत, ते तुम्हाला आमच्या चॅनलवर बघायला भेटेल.
हां. हम्म, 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 हम्म. ओके.
त्याच्यासाठी तुम्हाला सबस्क्राईब करायचं आताच. जी तयारी पण आम्ही तुम्हाला दाखवणार आहे, तुम्ही कसे जाऊ शकता ते पण दाखवणार आहे.
ओके.
तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका.
म्हणजे तुम्ही आता सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका, कारण आपले पुढे खूप चांगले चांगले ब्लॉग्स येणार आहेत.
आपलं फ्युचर ब्लॉग्सचं प्लॅनिंग ऑलरेडी झालेलं आहे, त्यामुळे
हा, आपली गाडीकडे गेले लेफ्टला. इथं आपल्याला एक टायर मध्ये स्क्रू गेलेला आहे. नाही, स्क्रू गेलेला आहे बघा ना. हा हा काय
असतो ना, तो ह्याच्याने होऊ शकत नाही.
हा हा हो.
त्याला मशरूम पंक्चर बनवतात त्याला.
मित्रांनो, आज आपण गाडीची डिलिव्हरी घेतोय. त्याला एक खास महत्व आहे आजच्या दिवसाचं. आज कार्तिकी पौर्णिमा आहे आणि सोबत गुरुनानक जयंती सुद्धा आहे. या दोन गोष्टींच्या मुहूर्तावर आपण गाडी घेण्याचं ठरवलंय. चलो फायनली मित्रांनो, आपलं शोरूम आलेलं आहे. अपना शोरूम किया का. आणि आपले मेंबर्स आणखी यायचे बाकी आहेत, त्याच्यासाठी आपण थांबलोय. पहिला नंबर आपलाच आला इकडे येण्याचा आणि मागून काही लोक येत आहेत.
ही एक कियाची गाडी आहे. ही 7 सीटर गाडी आहे आणि गाडीची लेंथ बघा किती मोठी आहे. या गाडीची प्राइस आहे 50 लाख रुपये. जे फॉर्च्युनर आणि हिची प्राइस जवळजवळ सारखी आहे. हा जो तेजस आहे हा वाला, जेव्हा गाड्यांची डिलिव्हरी होतात तेव्हा पुण्यामध्ये त्याला व्हिडिओग्राफी करायला बोलवतात आणि तो प्रोफेशनल व्हिडिओग्राफी करतो. जर गाडीची डिलिव्हरी घेताना जर व्हिडिओज करायचे असतील तर मला संपर्क साधा. थोडंसं एक झलक दाखवतो मी तुम्हाला त्यांनी केलेले व्हिडिओग्राफीचे. हे बघा, कियाचा कुठला हत्यार आलाय नवीन. पण याचं एक असं आहे की 4 सीटरच गाडी आहे, पण तिचा लुक एक नंबर आहे. लुक वाईज खूप भारी वाटते ही गाडी. फॅमिली छोटी असेल तर खूप बेस्ट गाडी वाटली मला ही, एकदम जबरदस्त वाटतं. तर आपल्या गाडीवर कव्हर टाकलेला आहे, तर आपल्याला अनवील करायचं आहे
आता होतील ना.
आणि आपण आता तयारीत आहोत अनवील करायच्या. काय तेजस? हा, आमचे सगळे मेंबर्स आलेले आहेत, काका मावशी.
आमचे सगळे आलेले
फायनली काउंट डाऊन सुरू झालेलं आहे आणि सर्वजण रिव्हील करण्यासाठी उत्सुक आहेत. ही गाडी आपले काका आणि मावशींनी घेतली आणि आता <laughs> आपलीच गाडी बोलायला लागेल ना. काकांना आणि मावशीला खूप सारं कॉंग्रॅच्युलेशन. आणि बघा मूर्ती बघा किती मस्त ठेवली आहे. आणि आता आपण गाडीची पूजा करणार आहोत. आणि आता सेलिब्रेशन साठी आपल्याला केक आलेला आहे आणि हा केक आपल्याला कॉम्प्लिमेंटरी शोरूम वाल्यांनी दिले, किया वाल्यांनी. आणि हे सर आमचे एक्झिक्युटिव्ह आहेत आणि खूप चांगली त्यांनी आम्हाला सर्व्हिस दिलेली आहे. फायनली मित्रांनो, आपल्या आपण गाडीची ग्रँड डिलिव्हरी घेतलेली आहे आणि आपल्या गाडीचं नाव आहे कॅरेन्स क्लॅविस. आणि आजचा खूप चांगला दिवस होता आणि या चांगल्या मुहूर्तावर आपली आज गाडी आलेली आहे आणि आज आपण डायरेक्ट आणलेली आहे ही सुंदरी. बघा ही तुम्ही पण सुंदरी कशी आहे.
मला तर खूप आवडले आणि आम्हा सगळ्यांनाच आवडले. तुम्हाला कशी वाटते ही नक्की कमेंट करून सांगा. सायरस नाव आहे हिचं. आणि बॅकसाठी आपल्या लक्षात येईल, इथं लेग रूम बघा किती मोठ्या गाडीला, खूप मोठी वाटते, स्पेसियस वाटते गाडी एकदम. गाडीची किंमत पण तशीच आहे. म्हणजे सोनिया पुढे घे गाडी, ऑटोमॅटिक गाडी आहे. आणि सोनियाला गाडी खूप आवडली. स्क्रीन बोर्ड बघ ना कसं आहे. भारी आहे एकदम.
असं ना?
चावी आहे का?
हो.
हा ना. आता सोनिया ड्रायव्हिंग सीटवर बसलेली आहे आणि आपली गाडी पण नवीन आहे. आता बरोबर त्या काचेतून बाहेर घ्यायची आपल्याला गाडी.
<laughs>
बघू ती घेऊ शकते की नाही घेऊ शकत ते आपल्याला समजेलच.
डायरेक्ट नको बेटा.
अच्छा,
हो.
ओपन केलं.
डिक्की.
डिक्की नाही, बोनेट आहे.
सॉरी
बघा आपल्या ड्रायव्हरला ते डिक्की आहे का बोनेट आहे पुढे ते माहित नाहीये.
सॉरी सॉरी, बोनेट.
<laughs> बरोबर.
याचा दरवाजा.
तिकडूनच बाय बायची ऍक्शन आलेली आहे आपल्याला. हा ना.
अभी क्या?
ऐ, सोनियाला म्हटलं डायरेक्ट आपल्याला आरपार करायची गाडी.
अभी क्या गाडी?
<laughs> चलो आता निघायची वेळ आलेली आहे आपली आणि गाडी आपल्याला खूप आवडली. सायरस, किया सायरस. कियाच्या गाड्यांचे जेवढे लुक्स आहेत तेवढे डिफरंट वाटतात जरा इतर कंपनीच्या गाड्यांपेक्षा. छान गाडी आहे. फोटोग्राफी आणि व्हिडिओग्राफी काही थांबत नाहीये. प्रत्येक जणांना वेगवेगळ्या पोजमध्ये आपले आपले फोटो काढायचे आहेत. चलो फायनली आपली सुंदरी शोरूमच्या बाहेरून आपल्या हवाले होते आणि आमचा हा खूप जास्त आनंदाचा क्षण आहे. चलो आता नवीन असलेली गाडी खाली जाऊन जुनी होणार आहे. कॅरेन्स क्लॅविस किया मध्ये बसायचा कोणी नवीन, याच्यामध्ये चर्चा विनिमय करायला वेळ घालू नका, लवकर बसा आणि आपल्याला आता पार्टी करायला जायचंय. हा हा ना, भेट. सुंदरी आता फायनली शोरूमच्या बाहेर निघाले आणि आता आपण सगळे तिच्या मागे मागे चाललो.
हॅलो.
गेट पासची गरज आहे का नाही का माहिती आहे. आहे तर डायरेक्ट आपल्याला आता पार्टी करायला जायचंय, पण आता जाऊया जेवायला आणि भेटू आपण तिथे हॉटेलमध्ये डायरेक्ट. फायनली आमची पार्टी सुरू झालेली आहे. वाटतो
तो दादा आहे ना, नोबिता वाटतो.
बाबा.
चांगलं चांगलं.
काय येते का?
मम्मा मम्मा.
मस्त बांधलं.
हा, वा वा वा, तसंच कर, तसंच तसंच.
चलो बांगडा तंदुरी आलेली आपली.
अभिज्ञाने फक्त तिच्याकडे बघितलं, डोळे मोठे करून लगेच दीदी.
<laughs> रोटी क्रिस्पी आहे एकदम.
सबस्क्रायबर वाढवायची निंजा टेक्निक आली आपल्याकडं. आपला चंदन है. चंदन, तेरे पास कितना अकाउंट है यूट्यूब पे? एक भी नहीं है? अरे, ऐसा कैसा? चार पांच है ना? तो हाँ, तेरा मोबाइल लेके आ, मैं तेरे पे यूट्यूब पे मेरा चॅनल सबस्क्राईब करतो. तर सध्या आपण प्रत्येकाला पकडून पकडून आपला चॅनल सबस्क्राईब करतो आणि असेच करून आपण आपले फॉलोवर वाढवणार आहोत, कारण मला असं वाटत नाही आपले तसे फॉलोवर वाढतील. त्याची स्पेशल डिश आलेली आहे, तर त्या डिशवर सगळे तुटून पडलेत. सगळे त्या डिशवर अधिकार दाखवायला लागले. आणि चलो, फायनली आमची पार्टी वगैरे झालेली आहे आणि आम्ही आता सगळे घरी चाललो आणि आपल्याला ऋतिकने खूप चांगली सर्व्हिस दिलेली आहे.
आम्ही आता सगळे चाललेलो आहे.
आणि ऋतिक, पुढच्या टायमाला आम्ही पुन्हा येऊ, कारण आम्हाला खूप चांगली इथे टेस्ट भेटली.
Thank you.
हा, चलो बाय. आणि या ब्लॉगचा एंड आपण इथेच करतोय. चलो, सगळ्यांना बाय.